नादच काय झालं?
एक पालक सगळे.
लय भारी वाटलं नाही काय ना.
तर या ठिकाणी मुक्ताईंचा पालखी सोहळा.
आई मुक्ताई माय जय.
अण्णा अण्णा खांद्यावर असत आपलं कधी करायचं?
लगेच करू, लगेच करायचं.
लगेच लगेच. हे काय आता हे
पालखी आता आपल्याला तिथपर्यंत न्यावं लागते, तिथपर्यंत तिथपर्यंत सोडून आलो की लगेच आलो पाच मिनिटात.
मंदिरावर
तवर तर घ्या.
या ठिकाणी आपण रिंगण सोहळा जो मेंढ्यांचा होता तो आत्ता पाहिला. आता आपण जी भूम ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं तसेच तुळजाई प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी संयुक्त विद्यमानं
ऐका की हां,
या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी वारकऱ्यांचे मोफत आरोग्य तपासणी, पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी होते. त्यांना गोळ्या औषधं या ठिकाणी सर्व मोफत देण्यात येत आहेत. आपल्यासोबत डॉक्टर घेमाड साहेब आहेत. गेल्या वर्षीपासून उपक्रम चालू आहे, काय वाटतंय तुम्हाला?
हा खूप सुंदर उपक्रम आहे. जे विठ्ठलाच्या दर्शनासाठी महिनाभरापासून गावापासून दूर निघालेले लोक, त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली, त्याच्याबद्दल आम्ही आमचं भाग्य समजतो. ही सेवा निरंतर आमच्याकडून घडो ही पांडुरंगाचरणी आमची विनंती आहे.
आपल्यासोबत अभिषेक कराळे आहे, तुळजाई दुर्ग प्रतिष्ठानच्या या ठिकाणी हे सर्व धारकरी, काय वाटतं ही सेवा करताना?
सगळ्यांना रामकृष्ण हरी. गेले दोन तीन वर्ष झालं श्री तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान भूम व नागोबा तरुण मंडळ भूम व आपल्या भूममधील ग्रामीण रुग्णालय भूम यांच्या वतीनं आदिशक्ती मुक्ताबाईंचं एक पालखी सोहळा आगमनानंतर आजचा मुक्काम ही पूर्ण दिवस वाकोडमधून निघाल्यापासून आजचा पूर्ण दिवसाचा मुक्काम हा आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखीचा भूममध्ये असतो व या पालखीतील सर्व वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी व त्यांना मोफत नेत्र तपासणी हे शिबिर आपण ग्रामीण रुग्णालय भूम, नागोबा तरुण मंडळ भूम व तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान भूम यांच्या वतीनं गेले दोन वर्ष झालं आपण हा उपक्रम राबवत आहोत. त्याचबरोबर यावर्षी आपण पाचशे रेनकोट हे वाटायचा संकल्प केलेला आहे. हे रेनकोट सुद्धा आपण आणलेला आहे. याच्यामधून फक्त वारकऱ्यांची सेवा घडावी हाच आविर्भाव आहे व श्री तुळजाई दुर्ग प्रतिष्ठानच्या वतीनं हा उपक्रम असाच दरवर्षी राबवला जातो.
पालखीत येणाऱ्या हजारो या वारकऱ्यांचं या ठिकाणी मोफत तपासणी भूम ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं करण्यात येते. अतिशय स्तुत्य असा उपक्रम तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान नागोबा गल्ली भूम चे तरुण मंडळ तसेच ग्रामीण रुग्णालय भूम यांच्या वतीने हे राबवण्यात येत आहे. सर्वांना या ठिकाणी मोफत चष्म्याचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे.